माझे नाव लक्ष्मी बंडू वटकार. मी वर्ग सातवीमध्ये शिकते. आज मी इथे आकाशे सर यांच्या इथे एक टेरेस गार्डन बघायला आले आहे. त्या गार्डनमध्ये मी वेगवेगळे शेवंतीचे प्रकार बघितले आहेत व ते खूप छान प्रकारे लावलेले आहेत. कुंडीमध्ये ते पहिले विटाचे तुकडे ठेवून त्याच्यात पाला टाकून पूर्ण त्याच्यावर माती, त्या मातीमध्ये ते शेणखत व रेती मिसळून पूर्ण त्याच्यामध्ये शेवंतीचे बी टाकून लावलेले आहे. त्यामध्ये फू खूप छान फुलं आलेले आहे. कारण की आपल्या इथं फुलं येत नाहीत, कारण आपण त्यामध्ये शेणखतच टाकत नाही, म्हणून त्यामुळे आपल्याला फुलं असे इथे एवढे छान फुलं दिस दिसत नाही. त्यामुळे आपल्याला इथून असं शिकायला मिळते की फुलं कसे जगवायचे, फुलं म्हणजे किती रेती कशी टाकायची, ते काळजी सगळे फुलं घेते. व इथं आपण भाजीपाले पण पाहिले आहे. पहिले वांग्याचे बी ते बियाचे मोठे करायचे व नंतर ते दुसऱ्या कुंडीत ट्रान्सफर करायचे, हे पण आपण पाहिलेलं आहे. तर आंबट चुका, सांबार, मेथी हे सगळं आपल्याला बघायला मिळते. यामध्ये सगळं मिक्स करून म्हणजे गांडूळ खत हे ते सगळं टाकून, गांडूळ खत हे आम्हाला माहीत नव्हतं, तर ते आज आपल्याला इथं माहीत झालं आहे की गांडूळ खत कशा प्रकारचं असते व कुठं मिळते ते पण माहीत झालेलं आहे. व शेवंतीचे फुलं पण खूप छान आहेत. मला माहीत होतं की शेवंती फक्त मी पांढऱ्या प्रकारची शेवंती पाहिलेली होती, नंतर मी लाल पिवळी हे शेवंती बघितली बघितलेली नव्हती, तर ती आज आम्ही बघितली. धन्यवाद.